जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती संदर्भात जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या एका साईटला जी काही प्रक्रिया सुरू व्हायला पाहिजे होती त्याला तेवढी गती सध्या इथं मिळत नाही. आता महत्त्वाचं शिक्षक भरतीसाठी ज्या काही वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी देखील लवकरात लवकर या ठिकाणी जास्तीत जास्त वेकेन्सी त्या ठिकाणी डिक्लेअर होऊन येणं गरजेचं आहे. परंतु मध्यंतरी जे काही शासनाचे वेगवेगळे सध्या बघा पत्र GR issue होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्यामध्ये जे काही 0 ते 5 पटसंख्या असलेल्या शाळा, त्यानंतर 0 ते 10 पटसंख्या असलेल्या शाळा आणि 0 ते 20 पटसंख्या असलेल्या ज्या काही शाळा आहेत तर त्यांचं क्लस्टर करण्याच्या अनुषंगाने महत्त्वाच्या ज्या काही बैठका VC देखील सध्या होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आता महत्त्वाचं या ठिकाणी जे काही 0 ते 10 पटसंख्या असलेल्या शाळांसंदर्भात जे काही क्लस्टर करण्याचं म्हणजे जे समूह शाळा पद्धतीने जे सध्या बघा कार्य आहे तर ते कार्य सध्या इथं होताना पाहायला मिळत आहे. तर आजच्या दिवसाला सध्या महत्त्वाचं या ठिकाणी जे काही पालकांसंदर्भात जे काही शाळा आहे म्हणजे ज्या गावामध्ये सध्या 0 ते 10 पटसंख्या असलेल्या शाळा आहे तर तेथील पालकवर्ग आहे तर त्या पालकवर्गांना सध्या त्या ठिकाणी अधिकारी वर्ग भेटून संबंधित जे काही त्यांचे मुलं असेल म्हणजे विद्यार्थी असेल तर त्यांना इतर शाळेमध्ये सध्या बघा जर ह्या ठिकाणी समूह शाळा जर केली तर इतर शाळेमध्ये सध्या जर ह्या ठिकाणी वाहतूक सुविधा करून दिली तर त्या ठिकाणी तुम्ही पाठवणार का, अशा पद्धतीचा जो काही सर्वे आहे तर तो सर्वे सध्या इथं सुरू झालेला आहे. आता ह्याच्यामुळे जे काही शिक्षक आहे तर त्या शिक्षकांचं अतिरिक्त जे शिक्षक आहे तर त्यांचं प्रमाण सध्या इथं वाढू शकतो. कारण ज्या काही शाळा आहे तर त्या शाळा उदाहरणार्थ 10 शाळा असेल तर 10 शाळेमध्ये 9 शाळा हा बंद करायचा आणि एका शाळेमध्ये संपूर्ण विद्यार्थी जे आहे तर ते कन्वर्ट करायचे. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी बघा एक पत्र देखील इथं इश्यू करण्यात आलंय. आता हे पत्र 3/10/2025चं आताचं लेटेस्ट पत्र आहे. हे समग्र शिक्षा अभियानाच्या अंतर्गत या ठिकाणी जिल्हा परिषद परभणीचं हे पत्र आहे. आता हे पत्र गट शिक्षण अधिकारी सर्व ह्यांना बघा इथं देण्यात आलंय. ह्याच्यामध्ये विषय जो आहे तर तो विषय म्हणजे 10 पर्यंत पटसंख्या असलेल्या शाळेतील विद्यार्थी नजीकच्या शाळेत दाखल करण्यासाठी पालक समिती माहिती सादर करण्याबाबत अशा पद्धतीचा इथं विषय घेण्यात आलाय. म्हणजे ज्या ज्या सध्या 10 पर्यंत पटसंख्या असलेल्या ज्या शाळा आहेत तर त्या शाळेतील विद्यार्थ्यांचं नजीकच्या शाळेमध्ये जे काही ट्रान्सफर असेल म्हणजे त्यांना त्या ठिकाणी दाखल करण्यासाठी पालक समितीची जी माहिती आहे तर ती माहिती त्या ठिकाणी सादर करण्याच्या अनुषंगाने इथं विषय घेण्यात आला आहे. आता त्यासाठी इथं संदर्भ देण्यात आले माननीय शिक्षण संचालक प्राथमिक पुणे यांचा संदेश 3/11/2025चं जे काही सध्या बघा या ठिकाणी VCच्या माध्यमातून संदेश तिथं देण्यात आलाय. तर ह्याच्यामध्ये सविस्तर बघा इथं काय म्हटलेलं आहे की वरील विषयी कळवण्यात येते की ज्या जिल्हा परिषद शाळेची एकूण पटसंख्या 0 ते 10 आहे अशा शाळेतील विद्यार्थ्यांच्या नजीकच्या शाळेत दाखल करून शाळेत ये जा करण्यासाठी शासनाने वाहतूक खर्च म्हणजे जो काही TA आहे तर तो TA दिल्यास आपल्या पाल्याचा नजीक शाळेत पाठवण्यास पालक तयार आहेत काय, याबाबत शाळानिहाय माहिती सादर करण्याच्या सूचना माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या ठिकाणी बघा दिले आहेत. म्हणजे जे काही शिक्षका संदर्भात या ठिकाणी बघा महत्त्वाचं असणार आहे, कारण ह्याच्यामध्ये 0 ते 10 पटसंख्या असलेल्या ज्या शाळा आहेत तर त्या शाळेतील विद्यार्थ्यांना नजीकच्या शाळेत दाखल करून ये जा करण्यासाठी जो काही वाहतूक खर्च आहे तर तो दिल्यास आपले जे पाल्य असेल तर ते नजीकच्या शाळेत तुम्ही पाठवणार का, अशा पद्धतीचं जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या बघा विचारणा करून इथं सध्या जो रिपोर्ट असेल तर तो सादर होणार आहे. आता त्या अनुषंगाने सूचित करण्यात येतं की परभणी जिल्ह्यातील 0 ते 10 पटसंख्या असलेल्या ज्या काही सोबतच्या यादीतील शाळांना संबंधित केंद्र प्रमुख यांनी 4/11/2025 रोजी शाळेस भेट देण्यास पाठवावे. म्हणजे आजच्या दिवसाला 4 तारखेला या ठिकाणी जे काही शाळा आहे तर त्या शाळेला संबंधित केंद्र प्रमुख यांनी भेट देण्यास सध्या पाठवायचं आहे आणि केंद्र प्रमुखांनी प्रत्यक्ष जाऊन संबंधित सर्व पालकांना भेट घेऊन त्यांच्या पाल्यास नजीकच्या शाळेत दाखल करून शाळेत ये जा करण्यासाठी शासनाने वाहतूक खर्च दिल्यास नजीकच्या शाळेत पाठवण्यास पालक तयार आहेत काय, याबाबत पालकांचे मते जाणून घ्यावी. या व विद्यार्थ्यांच्या नावानिशी माहिती अहवाल जो आहे तर तो 4/11/2025 रोजी गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे सादर करावा. गट शिक्षण अधिकारी यांनी संकलित अहवाल त्याच दिवशी जिल्हा कार्यालयात सादर करावा. अशा पद्धतीचं या ठिकाणी जे काही पत्र आहे तर ते पत्र इथं इश्यू करण्यात आलं आहे. म्हणजे आजच्या दिवसाला संबंधित जे काही केंद्र प्रमुख आहे तर ते या ठिकाणी जे काही पालक आहे तर त्या पालक वर्गांना बघा त्या ठिकाणी भेटून जो विषय आहे म्हणजे या ठिकाणी दुसऱ्या शाळेमध्ये जो काही वाहतूक खर्च दिल्यास नजीकच्या शाळेमध्ये आपले पाल्य पाठवणार आहेत का, ह्या संदर्भात जो सध्या लेखी जो अहवाल आहे तर तो लेखी अहवाल त्या ठिकाणी घेणार आहे. आता याच्यामध्ये जर इथं 0 ते 10 पटसंख्या असलेल्या शाळा जर इथं घेतल्या म्हणजे इथं समजा 10 शाळा असेल तर 10 शाळेमधून 9 शाळेचे जे काही विद्यार्थी असेल तर ते विद्यार्थी कुठेतरी एकाच शाळेमध्ये कन्वर्ट करायचे. म्हणजे इथं संबंधित जे काही 9 शाळेमधले जे शिक्षक आहेत तर ते शिक्षक एक प्रकारे अतिरिक्त त्या ठिकाणी होतील आणि अतिरिक्त झाले तर ज्या काही वेकेन्सी असेल 2025च्या पदभरतीमध्ये तर त्याच्यावरही कुठेतरी या ठिकाणी बघा प्रभाव आपल्याला दिसेल. तर सध्या अशा पद्धतीचं जे काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या इथं सुरू झालेली आहे. आता याच्यामध्ये ज्या शाळा आहेत तर त्या शाळेचं इथं लिस्ट देखील देण्यात आली. आता इथं तुम्ही बघू शकता जे काही 10 पट संख्या असलेल्या शाळांची यादी देखील इथं देण्यात आली आहे 2025च्या UDISE. आता ही जी आहे तर ही परभणी जिल्हा परिषदची शाळा आहे. आता ह्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची जर इथं संख्या घेतली, इथं बघा ब्लॉकचे नाव देण्यात आलं आहे, जिंतूर असेल, बरोबर, असे संपूर्ण इथं ब्लॉक देण्यात आले. त्याच्यामध्ये पालम वगैरे असेल तर इथे विद्यार्थ्यांची संख्या बघा इथं कशा पद्धतीने आहे ते देखील बघूया. आता इथे बॉईज असेल, गर्ल्स असेल आणि हे टोटल म्हणजे कुठं 10 विद्यार्थी आहे, कुठं 3 विद्यार्थी, कुठं 10, 5 अशा पद्धतीचे इथं पटसंख्या बघा देण्यात आली. आता हे जवळपास जे काही विद्यार्थी आहे तर ह्या विद्यार्थ्यांना इतर ज्या काही शाळा असेल ह्या संपूर्ण जे काही विद्यार्थी आहे कमी पटसंख्या असलेले म्हणजे 10 पटसंख्या, तर हे संपूर्ण विद्यार्थ्यांना दुसऱ्या जे काही शाळेमध्ये या ठिकाणी बघा ट्रान्सफर करण्याच्या अनुषंगाने हे एक सध्या जो काही पत्र आहे तर ते पत्र इथं घेण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक रिपोर्ट देखील आहे बघा, अशा पद्धतीचं माहिती जी आहे तर ती माहिती इथं मागवण्यात आली आहे. आता ह्याच्यामध्ये शिक्षण जे काही विभाग जिल्हा परिषद परभणीचं शासनाने वाहतूक खर्च दिल्यास नजीकच्या शाळेत पाल्यांना पाठवण्यास पालकाची सहमतीबाबत हा रिपोर्ट सध्या इथं आहे. याच्यात बघा शाळेचं नाव, केंद्र, तालुका, त्याच्यामध्ये विद्यार्थ्याचं नाव आहे, वर्ग, त्यानंतर पालकाचं नाव, नजीकच्या शाळेत या ठिकाणी पाठवण्यास तुम्ही सहमत आहे का, तर इथं आहे किंवा नाही अशा पद्धतीने इथं माहिती येणार. आणि इथं पालकांची स्वाक्षरी, म्हणजे इथं संपूर्ण जो काही सर्वे आहे तर तो सर्वे एक प्रकारे सुरू झालेला आहे. आता याच्यामध्ये जर पालकांनी ह्या ठिकाणी बघा आपण पाठवायला तयार आहेत अशा पद्धतीने जर इथं रिपोर्ट दिला तर संबंधित जे काही 0 ते 10 पटसंख्या असलेल्या ज्या शाळा आहे इतर तर त्या ठिकाणी बंद होऊ शकतात आणि संपूर्ण विद्यार्थी जे आहे तर ते कुठेतरी एक ठिकाणी क्लस्टर लेवलला ट्रान्सफर त्या ठिकाणी केले जातील. परंतु पालकांनी जर ह्या ठिकाणी पाठवण्यास सहमत नाही अशा पद्धतीने जर इथं बघा जे लेखी उत्तर दिलं तर जी शाळा असेल तर ती शाळा देखील सध्या जिल्हा परिषदची 0 ते 10 पटसंख्येची असलेली त्यांच्या गावातील शाळा असेल तर ती त्या ठिकाणी सुरू राहू शकते. आता हा जो सध्या अहवाल आहे तर तो अहवाल सध्या इथं सुरू झालेला आहे. तर अशा पद्धतीने इतर ज्या काही जिल्हा परिषद असेल तर त्या ठिकाणी देखील अशा पद्धतीचे जे पत्र आहे तर ते पत्र मे बी इश्यू होऊ शकतात. आता ह्याच्यानुसार जे काही शिक्षकांची अतिरिक्त होण्याचं जे प्रमाण असेल तर ते या ठिकाणी बघा वाढू शकतं आणि येणाऱ्या आगामी शिक्षक भरती 2025ची जी काही पदभरती आहे तर त्याच्यामध्ये मे बी रिक्त पदांवर ह्या ठिकाणी जे सध्या कमी पदसंख्या किंवा त्याच्यावरती जो काही प्रभाव आहे तर तो ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर सध्या अशा पद्धतीचं जे काही कामकाज आहे तर ते कामकाज सध्या इथं सुरू झालेलं आहे. तर हे एक प्रकारे जे काही 0 ते 10 पटसंख्या, त्यानंतर 0 ते 20 पटसंख्या संदर्भात होतं आणि मागचं एक पत्र होतं त्याच्यामध्ये 0 ते 5 पटसंख्याच्या अनुषंगाने जे काही विविध सध्या शासन लेवलवर सध्या हालचाली ज्या आहेत तर त्या अशा पद्धतीने बघा सुरू झालेलं आहे. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त या ठिकाणी ज्या काही जिल्हा परिषदच्या शाळा आहेत तर त्या या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये वाचल्या पाहिजे आणि जी काही पटसंख्या असेल तर ती देखील त्या ठिकाणी वाढली पाहिजे. तर हे एक महत्त्वाचं जे पत्र आहे तर ते पत्र सध्या इश्यू झालं आहे. आता याच्यावरती पुढील कार्यवाही कशा पद्धतीने होते त्यावर तुम्हाला पुढे देखील अपडेट देऊ. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आगामी संपूर्ण जे काही भरती प्रक्रियेसंदर्भात महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोचवत जाऊ. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.